मी दहा पंधरा वर्ष आमच्या नेते मंडळीच्या बरोबर वर काम करत होतो कॉर्नर सभा अनेक कॉर्नर सभा बघितल्या दोन पाचशे हजार लोक असायची परंतु ही आजची सभा बघून माझ्या चारी पक्षाच्या पाचवी पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि सर्व पदाधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो काल मी खोपडी भागामध्ये प्रचार करत होतो काळापूर भागामध्ये प्रचार करत होतो ते मला माझी एक आजीबाई मला आल्या मी त्यांचं दर्शन घेतलं त्यांनी मला विचारलं भाऊ तुमची निशानी रिक्षा आहे बोल हो आपली निशाणी रिक्षा रिख्षा आहे सर्वसामान्य माणसांची ती, ती आपलं साधन आहे ते नुसतं साधन नाही तर सर्वसामान्य माणसांची गरज आहे म्हणून मी रिक्षा निशाणी घेतली ती म्हणते बाबा बरं झालं तू रिक्षा निशाणी घेतलीस बरं झालं तू विमान घेतलं नाहीस मी बोललो आजीबाईला आजीबाई मी निवडून आल्यानंतर मला गुवाहाटीला पलून जायचं नाही मला टेबलावर डॅन्स करायचा नाही तर माझ्या जनतेच्या प्रत्येक माणसाच्या हातात हात घालून या मतदारसंघाचा विकास करायचा आहे म्हणून मी सर्वसामान्य माझा जी रिक्षा निशाणी घेतली माझ्या सर्वसामान्य माणसाला सोबत घेऊन काम करायचं आहे माझ्या आदिवासी बांधवाला समोर घेऊन सोबत घेऊन काम करायचं आहे माझ्या शेवटच्या माणसाला सोबत घेऊन या मतदारसंघाचं काम करायचं आहे कारण काम करत असताना आपल्याला तालुक्यामध्ये विकास करत असताना बऱ्याच जणांनी पत्रकार परिषदा घेतल्या त्यांनी सांगितलं आम्ही इतका विकास केलाय आठशे कोटी नंतर पंधराशे कोटी नंतर एकोणतीसशे कोटी आज तर पेपरला बातम्या आले पत्रकार बंधूंचं मी नाव गेला विसरलं सॉरी पत्रकार बंधूंचंही मनापासून स्वागत <laughs> नंतर मला वाटतं आज एकोणतीस साठ एकोणतीसशे साठ कोटी रुपयाची आजची बातमी आले परंतु आपण बघत असाल तर आपल्या मतदारसंघामधील जे अंतर्गत रस्ते असतील माझ्या आदिवासी भागामधील खांडस पर परिसर असेल कळम परिसर असेल पात्रक परिसर असेल तिथल्या माझ्या माता भगिनी इथे उपस्थित आहेत त्यामध्ये आजही कुठल्या गावामध्ये पाण्याची टंचाई दूर झालेली डामशे साहेब आठवत नाही आज पण त्यांच्या डोक्यावरचा अंडा तुम्ही कमरेपर्यंत आणू शकले नाही तुम्ही फक्त सांगताय आम्ही शुशुभीकरण केलं आम्ही अनेक देवांच्या मूर्ती उभ्या के केल्या मी पण एक या समाजाचा घटक आहे मीही महामानवांचा देवादिकांचा आदर करतो त्यांचं दर्शन घेतो त्यांच्या पायाशी नतमस्तक होतो परंतु हे सर्व करत असताना माझ्या आम माणसाला काय गरज आहे माझ्या शेवटच्या माणसाची काय गरज आहे माझ्या शेवटच्या माणसासाठी आपण काय केलं पाहिजे हे खरं करणं गरजेचं आहे ही कामं खऱ्या अर्थाने ह्या विकासाच्या माध्यमातून होणं गरजेचं होतं माझ्या आदिवासी बांधवांना आजपर्यंत फसवत आले पाच वर्ष झाली प्रत्येक आदिवासी नऊ सप्टेंबरचा दिवस असला की सांगत असतात आम्ही आता कशेल परिसरामध्ये एक आदिवासी भवन बांधू माझ्या आदिवासी बांधू भगिनींचा सन्मान करू पण यांना पाच वर्षामध्ये ते करता आलं नाही ते आदिवासी बांधवांना आम्ही सांगतो ते सुधाकर गारेसाठी थांबून राहिलंय आपण असा आदिवासी भवन बांधू का महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामधली जनता तुमचा आदिवासी भवन बघण्यासाठी या कशेल पात्र परिसरामध्ये आले पाहिजेत अशा मध्येच आदिवासी भवन बांधू या मतदारसंघामध्ये आता उत्तम भाईने आपला मनगोध व्यक्त केला <पलागागागागागा> आमच्या सुशील भाऊनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं त्यांनी सांगितलं आम्हाला घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक बांधण्यासाठी सर्वांची मिटिंग घेतली त्यांना वाजत गाजत खांद्यावर घेऊन काहींनी त्यांना त्यांची मिरवणूक काढली परंतु त्यांना सांगितलं त्यांच्या भाच्यानी आम्ही सोळा गुंठे जागा दिले इथे स्मारक उच्च दर्जाचं होईल चांगल्या पद्धतीचं होईल ज्यांच्या घटनेवर ज्या लोकशाहीच्या माध्यमातून आपण सर्वजण सर्व ह्या देशाचं राजकारण आणि देशाचं समाजकारण करत असतो त्या महामानवांचा स्मारक होण्यासाठी त्यांच्या या पंडास वर्षाच्या लढ्यासाठी आपण लोकांना खोट सांगता आपण माझ्या बौद्ध समाजाची मस्करी करता आपण आपल्या सर्व समाजाची मस्करी करता त्यांना सोळा गुंठ जागा कबूल केली ती तीन गुंट जागा सुद्धा आहे परंतु ती तीन गुंट जागा सुद्धा मला वाटतं आमच्या मित्र सुशील जाधवनी सांगितलं त्यांनी नगरपालिकेमध्ये माहितीच्या अधिकारामध्ये ती जागा नक्की तिथे आहे का ती सुद्धा जागा तीन गुंठे जागा आहे ती रेड लाईन ब्ल्यू लाईन मध्ये गेलेली जागा आहे अशी फसवणूक करणं ही जनता त्यांना कधी माफ करणार नाही असं या ठिकाणी मी आपल्याला सांगेल आपण विकास करत असताना मी परवा एक पत्रकार परिषद घेतली टामचे साहेब त्या पत्रकार परिषदेमध्ये दोन हजार एकोणीसचा आमदारांचा जाहीरनामा फक्त वाचून दाखवला त्या जाहीरनाम्यामध्ये वाचून दाखवून मी तिथे मला वाटतं एक लॅपटॉप ठेवला होता त्यांची भाषणं त्यांचे झालेले सांगितलेल्या लोकांना आम्ही हे करू आम्ही ते करू आम्ही हे करू हे लोकांना सांगितलं होतं मी फक्त जाहीरनामा वाचून दाखवला जाहीरनामा वाचून दाखवलं त्यामध्ये आम्ही सांगितलं का आम्ही पेज नदीचं पाणी या सर्व परिसराला आम्ही देण्याचं काम करू त्यांचे काहीतरी सत्तावीस मुद्दे होते आणि सत्तावीस मुद्द्यामधला सत्तावीस विषयामधला भूषण एकही काम ते करू शकले नाही ही, ना ही।, ही त्यांच्यासाठी लज्जतपद गोष्ट आहे यांच्या घरासमोरचं सुशोभीकरण केलं यांच्या ऑफिस समोरचं सुशोभीकरण केलं त्यांच्या रिसॉर्ट समोरचं हो सुशोभीकरण केलं पण माझ्या तालुक्यामधलं माझ्या विद्यार्थ्यांसाठी जिल्हा परिषदच्या शाळेसाठी कुठल्याही प्रकारचं सुशोभीकरण केलं नाही आपण बघितलं असेल या परिसरामध्ये या तालुक्यामध्ये किती प्रकारची दहशत तयार झाले हुकुमशाही माजले अत्याचार माजला आहे भाईनी सांगितलं कोणी कोणाचं पाय तोडलं कोणाला दाबण्याचा प्रयत्न केला परंतु मी तुम्हाला सांगतो तुम्ही तेवीस तारखेनंतर या मतदार संघामधली गुंडगिरी नष्ट करण्याचं काम मी करणार आहे <प्रिक्षा> जो जो माणूस गुंडगिरी करेल जो जो माणूस दादागिरी करेल जो जो माणूस माझ्या शेवटच्या गरीब माणसाला त्रास देण्याचं काम करेल जो जो माणूस माझ्या व्यापारी बंधूंना त्रास देण्याचं काम करेल त्याला या मतदार संघामधून पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून हद्दपार केल्याशिवाय शांत बसणार नाही आपल्या इथे दादागिरी करणारे अनेक लोक तयार झाल्यात दादागिरी करणारी जी मुलं आहेत ही सर्वसामान्य घरातली मुलं आहेत त्या मुलांना सुद्धा मी आजच्या या जाहीर सभेमध्ये एक आव्हान करेल जे असे कोण लोकप्रतिनिधी असतील ते तुम्हाला सांगत असतील का ह्याला जाऊन मार त्याला जाऊन मार मी म्हणतोय पुढच्या काळात तुम्ही सांगणाऱ्यांच्या उलट काम करावं म्हणजे कायमची कटकट निघून जाईल आणि जो माणूस दुसऱ्याच्या सांगण्यावरून तिसऱ्याला मारायचं काम करतो तो माणूस तिसऱ्याने सांगून पहिल्याला सुद्धा मारण्याचं काम करेल असंही या ठिकाणी आपल्याला आज आपण आजपर्यंत जनतेमध्ये बघितलेलं आहे फक्त दादागिरी करायची लोकांना बसवायचं परवाच तुम्ही सांगित बघितलं असेल कडाव बाजारपेठ भरले कडाव बाजारपेठेमध्ये यांची प्रचाराची रॅली आली आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय मनोहर आप्पा पाटील गणेगावचे त्यांचं वय एकाहत्तर आहे त्यांनी समोरून आमदार आले म्हणून आमदारांना नमस्कार केला हात जोडून नमस्कार केला आमदार त्यांना म्हणतात माझं काम कर मी तुझी एवढी कामं केल्यात ते म्हणले नाही मी माझ्या पक्षाचं काम करेन आणि तुम्ही माझी काय कामं केल्यात माझं काम नाही केलं ना? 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 का तर तुला साफ करतो बघून घेतो ती व्हिडिओ तुम्ही सर्वांनी बघितले ना त्याच्यातल्या शिव्या माझ्या तोंडातून बाहेर काढायचं नाही त्या शिव्या तुम्ही ऐकल्यात ना मग जो माणूस ज्या मतदार संघाचा प्रमुख आहे तो एकाहत्तर वर्षाचा मान सर माणसाचा मान सन्मान ठेवू शकत नाही तर तुमचा आमचा ठेवील का मग अशा माणसाला आपला हद्दपार केला पाहिजे का नाही मग हे सर्व ताकद तुम्हाला लावायची आहे आणि या एकवीस तारखेला वीस तारखेच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांच्या शक्तीने आपल्या समोरचं बटन दाबून आपल्याला या मतदारसंघामध्ये परिवर्तनाची लाट पेटवायची आहे आणि तेवीस तारखेला आपल्या परिवर्तन विकास आघाडीचं आणि या सर्वांच्या पक्षाच्या यांच्या साक्षीने या निवडणुकीचा विजय आपल्याला खेचून आणायचा आहे यासाठी तुम्ही सर्व आजपासून कामाला लागावं <laughs> मी विकास करत असताना जिल्हा परिषदेमध्ये मी आणि डामसे साहेबांनी एकत्र पाच वर्ष काम केलं आम्हाला दोघांना लोक असायच तिथे गेल्यानंतर शेतकरी कामगार पक्षाचा आणि मी राष्ट्रवादीचं काम करत होतो आम्ही गेलो का आम्हाला माझी जोडी आली जातानी बरोबर जवायला बरोबर येतानी बरोबर आम्ही दोघांनी एकामेकाला समजावून घेऊन डामसे साहेब मला सिनियर आहेत त्यांची दुसरी टर्म मला वाटतं जिल्हा परिषदची होती त्यांनी सुद्धा मला जिल्हा परिषदेमध्ये चांगल्या प्रकारचं जिल्हा परिषदेची माहिती करून दिली अधिकाऱ्यांकडून अधिक मला अनेक प्रकारचं मार्गदर्शन मिळून दिलं आदरणीय आस्वाद पाटील असतील आस्वाद पाटलांनी मला समजून घेण्याचं काम केलं मी नवीन जिल्हा परिषद सदस्य होतो त्यांनी सुद्धा मला जिल्हा परिषदेमध्ये ताकद देण्याचं काम केलं विकास कसा करायचा विकास काम कशी आणायची विकास काम आणल्यानंतर आपल्या शेवटच्या माणसाला ते काम कसं भेटलं पाहिजे कोकडे साहेब ते देण्याचं आपण काम केलं कोणाकडून कधी कमिशन खाल्लं नाही कुणाकडून कधी रुपया घेतला नाही कुणाला कुणी दमशाही दमदाटी दिलेली नाही आपण फक्त आपल्या शेवटच्या माणसाचं काम करण्याचं काम केलं आपल्या सर्वांना माहिती आहे पुढच्या काळामध्ये आपल्याला या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करायचा आहे विकास करण्यासाठी आपल्याला तुमची ताकदीची गरज आहे मी काल सांगितलं मला पत्रकार बंधूंनी एक प्रश्न विचारला पेरणे साहेब त्यामध्ये त्यांनी विचारलं भाऊ तुमचं विजयन काय मी सांगितलं मला विजयन घेऊनच या मतदारसंघाचं काम करायचं आहे आत्ताच आपण आपल्या जिल्हा अध्यक्षांची एक अडचण ऐकली असेल त्यांच्या बहिणीचं आज हॉलचं ऑपरेशन होतं त्यांना सकाळपासून संध्याकाळपर्यंत मला वाटतं अपोलो हॉस्पिटलला त्यांना डी वाय पाटील हॉस्पिटलला त्यांना जाऊन थांबावं लागलं ला आपल्या जर कर्जतला ती जर सुविधा असती तर अशी परिस्थिती झाली असती का माझ्या शेवटच्या माणसाला त्रास झाला असता का तर मला आपल्या सर्वांना सांगायचं आहे या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्ती रोजगार कसा मिळेल यासाठी मी तरुणांसाठी काम करणार आहे माझ्या तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीच चांगल्या दर्जाच हॉस्पिटल कसं असणार आलं पाहिजे यासाठी मी प्रयत्न करणार आहे माझ्या कर्जत खलापूर मतदारसंघामध्ये जास्तीत चांगल्या पद्धतीची शिक्षण संस्था कशा आल्या पाहिजेत माझ्या गरीब माणसाला सुद्धा चांगल्या पद्धतीचं शिक्षण कसं घेता आलं पाहिजे यासाठी मी प्रयत्न करणार आहे माझ्या तरुणांना युवकांना खेळाडूंना चांगल्या पद्धतीचं क्रीडांगण कसं असलं पाहिजे यासाठी मला काम करायला लागणार आहे यासाठी सुद्धा मी काम करणार आहे आणि जो विकास आहे तो विकास रस्ता असेल पाणी असेल आणि काही गावामधल्या ज्या योजना असतील त्या योजना पूर्ण करण्याचं काम करायचं आहे आमदारांचा जाहीरनामा सव्वीस विषयांचा आहे तो सुद्धा मला पूर्ण करायचा आहे त्यांना ते जमलेलं नाही ते सुद्धा मला काम पूर्ण करायचं आहे हे सुद्धा मी आपल्याला सांगतो विकास फक्त बोलून ना होत नाही विकास तुम्ही शेवटच्या माणसाला केला का तर मी दाखवावं कुठल्या माणसाला तुम्ही माझ्या गरीब जनतेला तुम्ही माझ्या आदिवासी बांधवा ना तुम्ही कुठल्या प्रकारचं काम दिलं का तुम्ही तुमच्या घरच्यांचा विकास केला तुम्ही तुमच्या भावाचा तुमच्या भाच्याचा तुमच्या नातू आता भाष्याचा काय पुतण्याचा पुतण्याचा विकास केला फोटो बघितले बॅनरवर तर यांचा भाऊ यांचा भाचा यांचे हे असेच फोटो असतात बॅनरवर तरी पण मी शिवसेनेच्या सुज्ञ जनतेला सांगेल भारतीय जनता पार्टीच्या माझ्या सुज्ञ जनतेला सांगेल आपण अशा माणसापासून सावध राहा मागच्या वेळी भारतीय जनता पार्टीच्या मतांच्यावर आमदार झाले भारतीय जनता पार्टीच्या ताकदीच्या जीवावर आमदार झाले आठ दिवस झाले नाही तर पुलावर आमरे मध्ये आले असे पट्टे बिट्टे घालून पक्षाने आदेश दिला तर भारतीय जनता पार्टीच्या एकही एक माणसाला रस्त्यावर येऊ देणार नाही ही या महाशयांची भाषा होती हे सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख नेत्यांनी लक्षात आणून दिलं पाहिजे आपण बघितलं असेल माझ्या माता भगिनींसाठी काय केलं माझ्या महिला भगिनींसाठी काय केलं माझ्या महिलांच्या सन्मानासाठी काय केलं मी तर सांगेल आपल्या माता भगिनींना तरी सांगितलं होतं बचत गटाच्या माध्यमातून महिलांनी केलेलं जे प्रोडक्ट असेल त्या प्रोडक्टसाठी मी एक चांगली बाजार समिती बनवेल त्यामध्ये महिला भगिनींना चांगल्या प्रकारचं शॉप देईल त्यातून त्यांचं मार्केटिंग कसं करता येईल यासाठी मी प्रयत्न करते करील केलं का हो केलं मग अशा माणसाला तुम्ही निवडून देणार आहेत का आपण सर्वांनी मनापासून सगळ्यांनी ताकदीने काम करणं गरजेचं आहे या संघामध्ये परिवर्तन घडवणं गरजेचं आहे मला पत्रकार बंधूंनी पहिलाच प्रश्न विचारला होता आठवण आहे ना तुम्हाला विचारलं तुम्ही दीपक पाटील साहेब का आपल्या कर्जत कलापूर मध्ये अपक्ष उमेदवार कधी निवडून आला नाही मी ना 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 एका क्षणाचा विलंब न करता तुम्हाला सांगितलं होतं मी माझ्यापासून माझ्या जनतेच्या ताकदीवर इथे इतिहास माझी जनता माझी जनता घडवणार आहे आणि ही त्याची साक्षीदार आहे जे आपण सर्वांनी बघितलं आहे मी सुधाकर गारे कधी मनाचा मी मोठेपणा करणार नाही माझी जनतेचा मी मोठेपणा सांगेल माझी जनता माझ्या बरोबर आहे आणि माझ्या जनतेवर माझा विश्वास आहे तुम्हाला ते कधी बघायला मिळालं नाही असं तुम्हाला तेवीस तारखेला बघायला मिळेल असं मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो आता आपण बघितलं असेल विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकले ते आता लोकांना शिव्या द्यायला लागलेत लोकांना सांगायला लागलेत मी तुझ्याकडे बघून घेईल मी असं करील मी तसं करील मी हे करील पण मी सर्व जनतेतल्या प्रत्येकांना आव्हान करतो तुमचा एक केस पण ते वाकडा करणार नाही तुमच्या पाठीशी हा तुमचा भाऊ हा तुमचा मुलगा तुमच्या पाठी ठामपणे आहे तुम्हाला कोणाला घाबरण्याची गरज नाही तेवीस नंतर त्यांना पलती भुई थोडी होणार आहे आपण घाबरू नका जे जे लोक आता त्यांचे चमचे आहेत ते चमचे आता बोलतायत काही लोकांना माहिती आहे फक्त सत्ता आली का तिकडे जायचं तुम्ही इतिहास बघा त्या लोकांचा का जिथे सत्ता जिथे आमदार जिथे विकास कामे तिकडे ही मंडळी ज्या उद्धव साहेबांनी आदरणीय उद्धव साहेबांनी सर्व कार्यकर्त्यांचा मान ठेवून या महाशयाना तिकीट दिलं निवडून आणलं निवडून आणल्यानंतर उद्धव साहेबांचं मुख्यमंत्री पद जेव्हा जायची वेळ आली तेव्हा हे महाशय टेबलावर डान्स करत होते आपण हे सर्वांनी बघितलं ना मग मा हा माणूस आपल्या मतदारसंघाचा आणि तुमचा विकास करेल का ग्रीन ग्रीन बेल्ट झोन मध्ये म्हणतात आपण एम आय डी सी आणू शकत नाहीत पण शेतीपूरक एमआयडीसी आपण आणू शकतो ना मग आणली का यांनी असलेली एम आय डी सी गेली आपल्या ह्या चोपन्न गावामध्ये फ्री झोन होता हा फ्री झोन इथून गेला तिथे इको सेन्सिटिव्ह झोन आला या इको सेन्सिटिव्ह झोन आल्यानंतर यांनी साधा दोन ओळीचं पत्र सुद्धा शासनाला दिलं नाही यांनी साधी दोन ओळीचं लक्षवेधी मांडली नाही त्याला ना सांगितलं नाही बाबा आमच्या इथे चोपन्न गावांना फ्री झोन आहे दामसे साहेब तो फ्री झोन इथून गेला पण ह्या महाशयानी त्या फ्री झोन परत ठेवण्यासाठी कुठल्याही प्रकारचं दोन वडीचं प्रयत्न प्रशासनाला दिला नाही आज जर या चोपन्न गावामध्ये फ्री झोन असता छोट्या मोठ्या कंपन्या आल्या असत्या छोटे मोठे कारखाने आले असते परिसरामधल्या तरुणांना रोजगार मिळाला असता परंतु यांना तुम्हाला रोजगार द्यायचा नाही यांना यांच्या घरातल्या लोकांना मोठे करायचे आहेत त्यांच्या नातेवाईकांना मोठे करायचे आहेत आणि आपल्या जनतेला मात्र त्यांच्या पायाशी ठेवण्याचं यांचं काम आहे आपण यांनी बघितलेलं आहे तुम्हाला तेवीस तारखेनंतर मी दाखवेल या मतदारसंघामध्ये कशी एमआयडीसी येत नाही या तालुक्यामधल्या लोकांना कसा रोजगार मिळत नाही माझ्या तरुणांना कसा रोजगार मिळत नाही माझ्या वासरे खोंड्यामध्ये तुम्हा आम्हाला सर्वांना माहिती आहे रामजी साहेब तुम्ही आम्हाला असायचे पूर्वी सुधाकर घरे वासरेच्या खोंड्यात राहतो त्यांचा वडील खोंड्यात राहतात परंतु बोटाला बोटाला मी आज अभिमानाने सांगेल वडील असतील माझा भाऊ असेल त्यांच्या बोटाला धरून मी त्यांच्याकडून राजकारण शिकलो आणि आज जर तालुक्यामध्ये सर्वात जास्त विकास कुठे झाला असेल तर तो राष्ट्र वासरेच्या खोंड्यात झालाय वासर्याच्या खोंड्यामधला तरुणांना रोजगार मिळायलाय मी एवढं करून थांबणार नाही तेव्हा मी ग्रामपंचायत सरपंच माझे भाऊ होते मी जिल्हा परिषद होतो परंतु आता मला तुम्ही म्हणून निवडून देणार आहात मी नाही निवडून येणार आहात बरोबर ना तुमची शक्ती माझ्या सोबत आहे मी या प्रत्येक जिल्हा परिषद वॉर्ड वाईस चांगल्या पद्धतीचे उद्योग कसे येतील माझ्या परिसरामध्ये रोजगार कसे मिळेल माझ्या महिलांना गृह उद्योग कसे येतील यासाठी मी जातीने काम करणार आहे आणि या कर्जत खलापूरचा सर्वांगीण विकास पेमारे साहेब मी करणार आहे यासाठी तुमचा आशीर्वाद तुमची शक्ती माझ्यासोबत राहू द्या मी तुम्हाला पुन्हा शब्द देतो मला बघाशी विलासबाईनी सांगितल्याप्रमाणे बऱ्याच गोष्टी मला विलासभाई राजकारणात नव्हते परंतु सकाळी मला कधी कधी माझ्या घरी यायचे मला बऱ्याच वेळा ते मार्गदर्शन करायचे चांगलं मार्गदर्शन करायचे आणि त्यांनी मला राजकारणाच्या बऱ्याच स्टेप शिकवल्या त्यांच्याही बोटाला धरून मी राजकारण शिकलो त्यांनीही मला बऱ्याच गोष्टी शिकवल्या अजून आमचे जुने नेते होते त्याही मला बऱ्याच गोष्टी शिकवल्या परंतु मी पक्षामध्ये माझ्या कार्यकर्त्यांना ताकद दिली कार्यकर्त्यांना बळ दिलं पक्ष टिकवून ठेवण्याचं काम केलं आणि जेवढं जमेल तेवढं आपल्या मतदारसंघामध्ये शांततेचं वातावरण कसं राहील यासाठी सुद्धा मी मनापासून प्रयत्न केलं मी कधी पोलीस स्टेशनला आजपर्यंत फोन करून सांगितलं नाही हा माणूस राष्ट्रवादीचा आहे का हा माणूस शेतकरी कामगार पक्षाचा आहे राष्ट्रवादीच्या माणसाला सोडून द्या शेतकरी कामगार पक्षाच्या माणसाला आत्महत्या टाका असं काम सुधाकर घरांनी कधी केलं नाही मी जर कधी फोन पोलीस स्टेशनला केला असेल तर मी सांगतो पी आय साहेब दोन्ही माणसं सा माझी आहेत कसं यांचं भांडण मिटेल कसं यांच्यात शांतता होईल यासाठी आपण प्रयत्न करा एवढंच मी आजपर्यंत पोलीस टीचरला सांगण्याचं काम केलेलं आहे मात्र सध्याचे जे लोकप्रतिनिधी आहेत हा माझा माणूस आहे त्याला मात्र काही झालं नाही पाहिजे परंतु त्या माणसाने जे केलंय त्याचं काम काढा त्याला टायरमध्ये घाला हे काम जर कुणी केले असेल तर या महाशयानी केलंय हे आपल्या सर्वांना माहिती आहे मी कर्जत असेल कशिया असेल कडाव असेल खलापूर असेल चौक असेल खोपोली असेल इथले माझे व्यापारी बंधू असतील या व्यापारी बंधूंना सुद्धा पुढच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीची ताकद देण्याचं काम करणार आहे त्यांच्या पद्धतीने त्यांच्या बरोबर ठामपणे उभं राहण्याचं काम करणार आहे या मतदारसंघामधील सर्व समाजाला सोबत घेऊन काम करणार आहे आपण सांगाल त्या पद्धतीने आपण सांगाल त्या दिशेने आणि आपण सांगाल ते काम या मतदारसंघामध्ये कसं होईल यासाठी नक्कीच प्रयत्न करणार आहे आपण सर्व माझ्यावर आशीर्वाद द्याल असा मला विश्वास आहे कारण आपण बघितलं असेल अनेकांनी सांगितलं ही कशेलची जी कॉर्नर सभा आहे ही कॉर्नर सभा आपण जाहीर सभेमध्ये तिथं रुपांतर दर झालंय उद्या आपल्या कर्जतमध्ये सुद्धा एक कॉर्नर सभा आपण घेणार आहेत तिथे सुद्धा आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आणि आपल्याला या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी आणि आपल्या सर्वांना ह्या कर्जत खलापूरमध्ये शांतता ठेवण्यासाठी आपण सर्वांनी मला आशीर्वाद द्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो आपण सर्वजण माझ्यासोबत राहाल अशी सुद्धा मी आपल्याला विनंती करतो आणि पुढच्या काळामध्ये निवडून आल्यानंतर दामशे साहेबांनी बाईंनी सांगितलं आपला जो आमदार निधी असतो माझ्याकडे जो विकास निधी असेल तो मी आपल्या शेतकरी कामगार पक्ष असेल मनसे असेल आमच्या भाईंचा पक्ष असेल डॉक्टर पठाणांचा पक्ष असेल जे जे पक्ष माझ्यासोबत असतील जे जे कार्यकर्ते माझ्यासोबत असतील त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा मतभेद न करता सर्वांना त्यामध्ये सामावून घेईल बाई मी तुम्हाला सांगतो शेतकरी कामगार पक्षाने अनेक वेळा अनेक लोकांना आमदार केलं परंतु आपण बोलले मगाशी का ज्यांना ज्यांना आम्ही आमदार केलं त्यांनी आमचा पक्ष खाण्याचं काम केलं परंतु मी आपल्या तुम्हाला सर्वांना या बजरंग बळीच्या मंदिरासमोर शब्द देतो तुमचा पक्ष अजून डबल कसा होईल तुमच्या पक्षाला अजून शक्ती कशी वाढतात देता येईल यासाठी मी सुद्धा प्रयत्न करेन जो विकास निधी येईल तो विकास निधी आपण सर्वजण बसून त्याचा नियोजन करू आणि पुढच्या काळामध्ये त्या मतदारसंघामध्ये शांततेचं वातावरण कसं राहील माझ्या तरुणांना रोजगार कसा मिळेल कर्जत खलापुरचा विकास कसा होईल यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेल इतकंच आज या ठिकाणी बोलतो काही उद्या पण बोलायचं आहे उद्या काही ठिकाणी काही शिल्लक ठेवतो आणि आपण सर्वजण उद्या मोठ्या संख्येने उद्याच्या कॉर्नर सभेला याल असा विश्वास व्यक्त करतो आणि वीस तारखेला मात्र सर्वांच्या लक्षात आहे वीस तारखेला आपलं सात नंबरच रिक्षा हे चिन्ह आहे रिक्षा हे चिन्ह आहे रिक्षा